माझं नाव कल्पेश शांताराम राऊत. माझं वय 35 वर्ष आहे. आमच्या लग्नाला आज 8 वर्षे झाली आहेत. याच्या आधी बी आम्ही IUI दादरला केलं होतं, पण ते काय सक्सेस झालं नाही. त्याच्यानंतर आमच्या वहिनीने म्हणजे सांगितलं की इकडे ठाण्याला असे डॉक्टर आहे, तर आम्ही इकडे ट्राय केली, पण इकडे आता सक्सेस झालेलं आहे. इकडे डॉक्टर, स्टाफ सगळे एकदम छान आहेत, म्हणजे एकदम घरासारखे आहेत.
माझं नाव Kaveri Kalpesh Raut. माझं वय 30. आम्ही इकडे याच्या आधी खूप ट्रीटमेंट घेत होतो, पण ते काय सक्सेस होईना. 2 वेळा IUI पण झालं होतं, पण त्याच्यात काय रिझल्ट आला नाही. प्रयत्न चालूच होते. आमच्या वहिनी आहेत, त्यांनी बोललं की आहे ठाण्याला प्रोजेनेसिस सेंटर, तर ते बोलले एकदा जाऊन बघू ना, प्रयत्न करून. एवढे प्रयत्न केले तर आता प्रयत्न एकदा तरी लास्ट करून बघू. तर म्हणून आम्ही इकडे आलो. तर इकडे आल्यावर डॉक्टर मला बोलले, त्यांना बघून मला एकदम पॉझिटिव्ह वाटलं. मग आम्ही ट्रीटमेंट चालू केली. तर 1 महिन्यातच मला रिझल्ट आला आहे आणि मी खूप खुश आहे.